K D Choudhari Dalimb Yard Pune हा यूट्यूब चॅनल खरं तर लोकांच्या लोकप्रियतेत उतरला असताना शेतकऱ्यांनी कुठली व्हरायटी लावावी आणि आपण आपलं भविष्य कसं उज्ज्वल करावं या भावनेतनं ज्यावेळेस मी संवाद साधला तर हे नवीन शेतकरी आहेत. खरं तर या शेतकऱ्यांचं धाडस होत नव्हतं.
हा
मी दोन वेळा ह्या बागेमध्ये येऊन गेलो आणि मी अभ्यासानं सांगितलं की मला तर पटलेलं आहे, फक्त तुम्हाला पटते का ते तुमच्या डोळ्यांनी पहा, कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे.
हा
तर आज तुम्ही यूट्यूब चॅनल पाहिला, पण आता हा यूट्यूब चॅनल पाहत असताना मी जे सांगत होतो त्याच्यात तुम्हाला काय इथं अनुभव आज अनुभवायला काल तुमचं नाव सांगा.
हा. माझं नाव आहे सुरेश अमरसिंग जाखड. मी राहणार अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
हां,
मला इथं आल्यावर जर तुमच्या मार्फत संपर्क झाला, तुमच्या मार्फत इथे यायला आम्हाला हिंमत झाली. आणि मेन म्हणजे तुमच्यामुळं आम्हाला मार्केटमध्ये म्हणजे माल विक्री करायला पहिलं K D Choudhari काय म्हणते ते पाहून मग व्यापाऱ्याला बोलू, इतकी हिंमत आम्हाला येईल. बरोबर आहे का नाही? तुम्ही बी शेतकरी, मी व्यापारी इकडे एवढं करून टाकी त्या ही हिंमत तुमच्या मार्फत आहे.
हा,
त्याच्यामुळे आम्ही सगळं शेतकऱ्यामार्फत तुमचे फार फार आभारी आहोत.
धन्यवाद धन्यवाद.
कारण गरजेचं आहे मार्केटिंगला तुम्हाला मेन जे हिंमत येईल ते गरजेचं आहे.
हा हा हा
क्षेत्र किती वाढलं त्याला महत्व नाही.
2 मिनिटं, त्यांची शूटिंग संपली का?
हा,
तर त्यांच्या मार्फत तुमचं फार फार अभिनंदन आहे. आणि या मालाबद्दल म्हणतो, तुम्ही माल जे आहे, दुसऱ्या मालापेक्षा या मालाला किपिंग क्वालिटी, सालीची साईज आणि साईज भरपूर एक सारखी आहे.
धन्यवाद धन्यवाद.
त्याच्यामुळे या मालाला भविष्यात मागणी वाढणार लागणार.
आता हे आम्ही व्यापारी म्हणून बोलून काय मी एजन्सी कंपनीची घेतलेली नाही, पण मला एक शेतकऱ्याची तळमळ आहे आणि कंपनीला एक तळमळ आहे की शेतकऱ्याला चांगला वाण द्यावा, म्हणून त्यांनी जे वाजवलेलं नाणं खणखणीत आहे का हे आपण तपासायला आज आलो होतो.
हा खणखण नाही नाही नाही, खणखणीत आहे व नाण्याला काही अडचण नाही आहे, सगळ्या व्यवस्थित चांगली आहे.
हा,
फक्त शेतकरी मार्फत अजून एक सांगतो, क्षेत्र लय वाढलेलं आहे, फक्त तुम्ही मालाला कसं एक्सपोर्ट होईल याच्यावर जास्त लक्ष द्या.
मी आता माझ्या भाषणात तो मुद्दा घेतला नाही, पण मी दररोज आता सांगतोय की तुम्ही रेसिड्यू फ्री माल विका, तयार करा.
हा हा
त्याला देशातच तयार करू ग्राहक, युरोपचा ग्राहक इथंच आहे. 20% लोक आहेत की पैसे पाहत नाही, नुसतं माल पाहतात आणि त्याची क्वालिटी पाहतात.
हा.
जर्सी गाई किंवा गावरान गाई किंवा गिर गाई, जसं दुधाला रेटचा फरक आहे तसा हा ह्याला रेटचा फरक पडणार आहे.
फक्त ते रेसूड फ्री साठी आम्हाला शेतकऱ्याला तुम्ही तशी एक टीम तयार करा.
रेसिड्यू मी टीम तयार करतो.
आम्ही काय करतो, रेसूड फ्री कसा करायचा, काय करायचं, त्याच्यावर आम्ही शेतकरी मेहनत करायला भरपूर इच्छा आहे, पण रेसूड फ्री कशी पद्धत न करता त्याचं आम्हाला काही नॉलेजच नाही.
ते करू आपण बर का.
शेतकरी म्हणतो रेसूड फ्री कसं कर.
रेसिड्यू फ्री एकदा झालं ना, आता वाण तर तयार झालाय.
बर का, आपण DLQ केलं होतं, पण काय होतं ते करता येतं, ती सगळी टेक्नॉलॉजी इस्टॅब्लिश आहे,
हा हा,
हा, पण शेतकरी त्याच्यात मार्गदर्शन.
कोणत्या MRL काय वगैरे. फक्त झालं काय की देशाचे रेट इतके वाढले की एक्सपोर्टरला परवडना, मग ते घेईना, मग लोक म्हणायला लागले कशाला करायचं, असं दोन्ही अँगल न झालं.
हा हा.
पण जेव्हा रेट डाऊन येते ना तेव्हा बऱ्यापैकी लोक रेसिड्यू फ्री करणार.
नाही नाही नाही. हा, पण नाही, पण सर मानले ना,
आणि काही
रेसिड्यू फ्रीच करायचं आता इथून पुढे. आपण हे जर मुद्दा ठरला ना, आम्ही विषमुक्त खायला देतोय हे जर लोकांना कळलं दुसऱ्या फळापेक्षा ह्याच्यात गॅरंटी.
सर म्हणून राहिले ना, भारतात बी नाही दुसऱ्या. हा हा हा
कारण केळी सुद्धा आज ही नाही, वरून त्याला केमिकल लावलेलं आहे, एवढी बेकार परिस्थिती.
हा हा. तर तुमचा जो प्लॅटफॉर्म आहे ना, रेसूड फ्री भाजीपाला असो या पीक असो या डाळिंब असो.
ती टेक्नॉलॉजी ना मी सगळे डॉक्युमेंट्स यांना देतो. हे युट्यूब चॅनलवर.
एक रेट. कोणत्या याचं MRL किती, काय किती, हे सगळं रेडीमेड आहे आता.
ते सगळं अण्णांची वेळोवेळी आपण मदत घेऊ.
फक्त तितकं सहकार्य करा शेतकरी ना कष्ट करायला नाही, शेतकरी ना कष्ट करायला भरपूर आहे, सुज्ञान आहे, मेहनत भरपूर करतो, पण रेसूड फ्री कसं करायचं त्याच्यातलं काही नॉलेजच नाही ना.
कोणते मॉलिक्युल बॅन आहे, काय आहे, काय नाही, सगळं. फक्त मधल्या काळात काय झालं, युरोपपेक्षा देशातच मार्केट होते आणि त्याचा डिफरन्स मिळाला.
ती नॉलेज गरजेचं आहे.
आपण बागात जाऊन येऊ.
हा, चला चला चला, ओके.
चला.